नुकतीच नाशिक शहर पोलीस आयुक्तपदाची सूत्रे हाती घेतलेले संदीप कर्णिक यांनी नाशिक शहरातील तेरा पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांना सूचना करत नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी टवाळखोरांवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याच अनुषंगाने दिनांक एकवीस डिसेंबर रोजी सातपूर पोलीस ठाणे हद्दीत रात्री सात वाजेच्या सुमारास रस्त्यावर टवाळखोरी करणारे, दारू पिणारे अशा एकावन्न जणांना ताब्यात घेत कारवाई करण्यात आली. सदरील कारवाई सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Balasaheb Wagh, Deepak Kharpade, Vilas Gite, Sagar Gunjal, Bhushan Shejwal, मने मंगेश गायकवाड, मोहन भोये, सचिन आजबे, गवळी अहिरे, साळवे, बदादे, भूषण पवार, रसाळ यांच्यासह युनिट दोनच्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा देखील सहभाग होता. तसेच या कारवाईबाबत सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांनी अधिक माहिती दिली आहे. पाहुयात सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रकाश बागुल, नाशिक.
आज सातपूर हद्दीमध्ये नेहमीप्रमाणे आम्ही डी बी व इतर स्टाफच्या मार्फतीने माननीय पोलीस आयुक्त सर आदरणीय संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच परिमंडळ दोनचे आमचे अधिकारी मोनिका राऊत मॅडम, डिव्हिजनचे अधिकारी देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी टवाळखोर कारवाई राबवलेली असून काही गार्डन्समध्ये, ओपन स्पेसमध्ये पडीक घरं असतील किंवा बंद पडलेल्या शाळा असतील, बंद घरं असतील, आडोसा असेल, अंधार असेल, अशा ठिकाणी सध्या काही टवाळखोर मुलं दारू पिताना दिसत आहेत किंवा दारू पिल्यानंतर जाताना टवाळखोरी करत जातात किंवा मस्ती करत जातात, ज्याच्याने आम पब्लिक, आम जनतेला त्याचा त्रास होतो आणि त्याच्यामुळे एखादी वातावरण निर्माण होतं किंवा एखादी घटना, अपरिचित घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या बेसवर आम्ही आज मान्य वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी आज कारवाई केलेली आहे. सदर कारवाईमध्ये सातपूर पोलीस स्टेशनकडून एकूण चोपन्न टवाळखोरांवर तसेच युनिट दोनचे आमचे अधिकारी आहेत यांच्या टीमने देखील या ठिकाणी दहा टवाळखोरांवर या ठिकाणी कारवाई केलेली आहे आणि सदरची कारवाई ही रुटीनप्रमाणे नेहमी आम्ही या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून सातपूरकर या ठिकाणी सुटकेचा निश्वास घेतील किंवा त्यांना टवाळखोरांपासून कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत. सदर कारवाईमध्ये आम्हाला मान्य वरिष्ठांनी मार्गदर्शन केलेले आहे.
सर, कुठल्या कलमाअंतर्गत त्यांच्यावर कारवाई करण्यात आली?
त्यांच्यावर आपण मुंबई महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे दहा एकशे सतरा प्रमाणे आपण त्यांच्यावर कारवाई करत आहोत. त्यांना या ठिकाणी आवाहन करतो, तसं विनंती देखील करतो की अशा प्रकारचे टवाळखोर आपणास कुठं दिसत असतील किंवा माहीत मिळ माहिती मिळत असेल तर आपण व्हॉट्सअप ग्रुपचे काही नंबर आम्ही दिलेले आहेत सी पी ऑफिसचे किंवा आमचे पर्सनल नंबर आम्ही या ठिकाणी आपणास दिलेले आहेत. तर या ठिकाणी जर आपल्याला असं आढळून आलं की काही ठिकाणी आपल्याला त्रास होत आहे किंवा टवाळखोरी होत आहे, तसेच शाळा सुटताना किंवा शाळा भरताना देखील त्या ठिकाणी काही टवाळखोर जाऊन मुलींना त्रास देणं, शिक्षकांना त्रास देणं, काही भाजी मार्केटच्या कट्ट्यावर बसून त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास देणं, बस स्टॉप किंवा रिक्षा स्टॉप असेल त्या ठिकाणी प्रवाशांना त्रास देणं, विनाकारण त्रास देत असतात, असे काही त्रास देणारे आपल्याला माहीत असतील किंवा असा एखादा स्पॉट असेल तर त्याची देखील आपण या ठिकाणी आम्हाला माहिती द्यावी, अशी मी आपणास विनंती देखील करतो आणि आवाहन देखील करतो.
सर, बऱ्याच वेळा असं होतं की जो माहिती देणारा असतो अ, त्याला टार्गेट केलं जातं. त्या संदर्भात आपण अ, त्याचं नाव वगैरे गुपित ठेवणार आहात?
नाही, या ठिकाणी नक्कीच सी पी साहेबांचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत काही आमचे, आम्ही या ठिकाणी सुरक्षित नाशिक नाशिककर म्हणून आम्ही काही व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेले आहेत, त्याच्यावर देखील आपण ते पाठवू शकतात किंवा आम्हाला माहिती देऊ शकतात, जेणेकरून हे नंबर आपले कॉन्फिडेन्शियल ठेवले जातील व त्याचं नाव डिस्क्लोज केलं जाणार नाही, अशी आम्ही दक्षता घेतो.